नमस्कार मित्रांनो, राज ठाकरेंनी एक खळबळजनक विधान केलेलं आहे. महाराष्ट्रात आरक्षणाची गरजच नाही अशी भूमिका त्यांनी मांडलेली आणि त्याच्यामुळे जे एरवी होतं म्हणजे मधमाशांच्या पोळ्यावर दगड मारल्यावर जशा मधमाशा अंगावर धावून येतात तसं राज ठाकरेंचं झाल्यास मला आश्चर्य वाटणार नाही. आणि राज ठाकरेंची भूमिका समजून घेणं आवश्यक आहे, पण तरी देखील राज ठाकरेंच्या मागे कोणी उभं राहणार नाही ही देखील वस्तुस्थिती आहे. भारतामध्ये आरक्षणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं म्हणजे तुम्ही दलित विरोधी, आदिवासी विरोधी, ओबीसी विरोधी आणि आता मराठा विरोधी असल्याचं लेबल तुम्हाला लागू शकतं, खास करून जेव्हा तुम्ही या चारही मोठ्या वर्गात तुम्ही मोडत नाही आणि राज ठाकरे या चारही वर्गात मोडत नाहीत. राज ठाकरेंचं विधान चुकीचं आहे, पण त्याच्या मागची भावना बरोबर आहे आणि ती समजून घेणं आवश्यक आहे. अर्थात ती भावना समजून घ्यायची असेल तर आरक्षण रद्द करण्याची गरज नाहीये, आरक्षण आहे ते चालू असायला पाहिजे. पण मुद्दा असा आहे, म्हणजे राज ठाकरेंचा मुद्दा काय आहे ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ तयार करत आहे. आत्ता नुकताच मराठवाड्यामध्ये टोयोटा कंपनीने प्रकल्प सुरू करायचा निर्णय घेतला, त्याच्याबद्दलच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. या एकट्या प्रकल्पामुळे किमान 12,000 प्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार आहेत. अप्रत्यक्ष रोजगार कदाचित धरले तर ही संख्या 20,000वर जाऊ शकेल. मुद्दा असा आहे, म्हणजे राज ठाकरेंचा मुद्दा असा आहे, खरं तर त्यांनीच सांगायला हवा होता, मी सांगायची गरज नाहीये, की मराठवाड्यात एका प्रकल्पातनं जर 12 अधिक 8,000 रोजगार तयार होणार असतील तर मग राज्य सेवा आयोग किंवा केंद्र सेवा आयोग या नोकऱ्यांच्या तुलनेत हा आकडा किती मोठा आहे? मित्रांनो लक्षात घ्या, हा मुद्दा फक्त आरक्षणाचा नाहीये. केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षांमध्ये देशभरातनं किती लोक सिलेक्ट होतात? म्हणजे अगदी सगळ्या सेवांची यादी धरली तरी 4-5 हजार लोकांच्या वरती सिलेक्ट होत नाहीत. त्यातले IAS आणि IPS आणि IFS वगैरे प्रत्येकी धरलं तर 1,000 अधिकारीही तयार होत नाहीत दरवर्षी.
राज्या राज्यांच्या लोकसेवा आयोगातर्फे घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आहेत, त्यांचे निकाल बघितले, पुन्हा किती क्लास 1 ऑफिसर दरवर्षी सेवेमध्ये घेतले जातात आणि किती लोक, किती तरुण आयुष्याची 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष या सगळ्याच्या मागे घालवतात. साधारणतः 10 लाख मुलं UPSC साठी दरवर्षी परीक्षा देतात. याचाच अर्थ 99.5% मुलं किंवा कदाचित त्याच्याहून जास्त मुलं, तरुण, वय झालेले तरुण, 99.5% लोक यात नापास होतात, यात उत्तीर्ण होऊ शकत नाहीत. आणि जेव्हा तुमच्या लक्षात येतं की तुम्ही उत्तीर्ण होऊ शकत नाहीत, तेव्हा तुम्ही दुसऱ्या करिअरचा विचार करता, पण त्यात तुमचं आयुष्य संपून जातं. हे सगळं का होतं? आणि महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जिथे एका मोठ्या प्रकल्पात काही हजार रोजगार उपलब्ध होत असताना सनदी अधिकारी होण्यासाठी एवढी झुंबड का उडावी? हे खरं आहे. अर्थात हे जे रोजगार तयार होणार आहेत यातले अनेक रोजगार कंत्राटी रोजगार असू शकतात, अनेक रोजगार महिन्याला 15,000, 20,000, 25,000 पगाराचे असू शकतात, पण निदान घरात दर महिन्याला 20,000 रुपये येत असतील तर त्याच्यामुळे कुटुंबाचं पोट भरू शकतं. पण त्या 20,000पेक्षा कदाचित 70-80 हजार रुपये पगार आणि त्याच्या कैक पट जास्त पैसा कमवण्याची संधी असलेले रोजगार मिळवण्यासाठी, समाजात सन्मान मिळवण्यासाठी असलेले रोजगार घेण्यासाठी जर 10-10 लाख लोक, 20 लाख लोक जर आयुष्याची अनेक वर्ष घालवत असतील आणि याच्या आधारावर 5,500 कोटी रुपयाची इंडस्ट्री उभी राहत असेल. आता हे जे सगळं दिल्लीतल्या कोचिंग क्लासमध्ये पाणी शिरलं कुठल्या तरी राव अकॅडमी का कुठल्या तरी आणि त्याच्यात 3 मुलांचा मृत्यू झाला, तेव्हा या सगळ्या विषयाला वाचा फुटली की ज्या क्षेत्राचा सक्सेस रेट 0.5%ही नाहीये आणि त्या अर्ध्या टक्क्यामध्ये त्या इंडिव्हिज्युअल क्लासचा सेंटरचा त्यांचा तर 0.1% त्याच्याहून लहान, त्याच्याहून कमी त्यांचा वाटा असेल, पण ते असे क्लास शेकडो कोटीचा गल्ला जमा करतात. सरकार म्हणून केंद्र सरकार म्हणू शकतं ठीक आहे, ज्यांना सरकारी नोकरी हवी त्यांनी सरकारी नोकरी करावी, वैयक्तिक निर्णय, तुम्हाला नाही खाजगीमध्ये नोकरी करायची, सरकारी नोकरी करावा, आयुष्याची 4, 5, 6 वर्ष घालवायचीच घालवा. पण या सगळ्यामुळे जी परिस्थिती निर्माण होते तिचा विचार करणं आवश्यक आहे. आधी महाराष्ट्रापुरतं बघूया. राज ठाकरेंचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्रातले जे रोजगार तयार होतात ते रोजगार, अनेक रोजगार त्यातले परप्रांतीयांना मिळतात. त्याच्यामध्ये कदाचित राज ठाकरेंचं असं म्हणणं असावं की जर ते रोजगार महाराष्ट्रातल्या आणि मराठी तरुणांना मिळाले तर त्यांना सरकारी नोकरीच्या पाठी आयुष्यातली 3, 4, 5 वर्ष घालवायची गरज लागणार नाही. आणि जर सरकारी नोकरीच्या पाठी आयुष्यातली 3, 4, 5 वर्ष घालवायची गरजच नसेल तर मग आरक्षणाची गरज काय? पण याची दुसरी बाजू अशी असू शकते की ज्या प्रकारच्या नोकऱ्या, ज्या प्रकारचे रोजगार खाजगी क्षेत्रात तयार होत आहेत, खास करून महाराष्ट्रासारख्या राज्यात तयार होत आहेत, त्या नोकऱ्या मिळवण्यासाठी आवश्यक ती कौशल्य महाराष्ट्रातल्या तरुणाकडे नाहीत किंवा त्या पगारात त्या प्रकारची सेवा देण्याची इच्छा, तयारी महाराष्ट्रातल्या तरुणाची नाही. सगळ्यांना लाल दिव्याची गाडी किंवा अंबर दिव्याची गाडी लावून फिरायचं असेल, कलेक्टर म्हणून मान हवा असेल आणि त्याच्यासाठी 15-20 हजाराची नोकरी कोणाला करायची, गेली उडत, अशा प्रकारची जर मनोवृत्ती असेल तर मग अशा लोकांना कोणी तुम्ही थांबवू शकत नाही, तो त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण कुठेतरी सरकारनी या केंद्रीय आणि राज्याच्या लोकसेवा आयोगाच्या परीक्षांचं त्रैराशिक मांडलं पाहिजे की तुमच्या देशाचा युवा शक्ती हा तुमचा सगळ्यात मोठा ॲसेट आहे, सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आणि जर तुम्ही 20 लाख तरुणांना या सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये अडकून ठेवणार असाल तर तुम्ही एका प्रकारे त्यांच्या कौशल्यांचा वापर न करता ते मातीत घालण्याचा विचार करतात. महाराष्ट्रातही तेच होतंय. म्हणजे राज ठाकरेंचा हा जो मुद्दा आहे की अशा प्रकारच्या गोष्टी, जातीयवादाच्या गोष्टी या उत्तर प्रदेश, बिहारमध्ये व्हायच्या, कारण तिथे खाजगी क्षेत्रात संधीच नसायच्या आणि त्यामुळे मग ज्या मर्यादित संधी सरकारी क्षेत्रात असायच्या त्या माझ्या जातीला जर सगळ्यात जास्त मिळाल्या तर त्याच्यात माझा यशाचा टक्का जो अगदी 0.00012% तो वाढून 0.04% होईल. या आशेवर राजकारणाचं जातीयकरण उत्तर प्रदेश, बिहारमध्ये व्हायचं हे समजू शकतो. पण महाराष्ट्रात जर खाजगी क्षेत्रात संधी, आत्ताही बघा मनोज जरांगेंच्या आंदोलनाला सगळ्यात जास्त पाठिंबा कुठे आहे? तो महाराष्ट्रातल्या सगळ्यात मागास भागामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्राचा सोलापूर, धाराशिव, विदर्भाचा काही भाग, पश्चिम विदर्भाचा या भागात आहे. याचं कारण जेवढं औद्योगिकीकरण पश्चिम महाराष्ट्रात झालेलं आहे, उत्तर महाराष्ट्रात झालेलं आहे, तेवढं इथे झालेलं नाहीये. कोकणात तुम्हाला आरक्षणासाठी आंदोलन करायची नौबत दिसतच नाही. मुंबईत तुम्हाला आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला वर्ग दिसतच नाही, कारण वयाच्या 21-22व्या वर्षी जर तुम्ही कामाला नाही लागलात तर तुम्हाला आईबाप घरी ठेवणार नाहीत की तुला जे करायचंय ते तुझ्या पैशानी कर, आमच्या डोकं खाऊ नकोस. आणि मग तुम्हाला खाजगी क्षेत्रात ड्रायव्हर म्हणून तर ड्रायव्हर म्हणून, पिऊन म्हणून तर पिऊन म्हणून, लिफ्टमन म्हणून तर लिफ्टमन म्हणून काहीतरी रोजगार म्हणून कोकणातला तरुण कोकण सोडून मुंबईत येतो आणि रोजगार करतो, म्हणजे तो या सगळ्या याच्या मागे लागत नाही. हे मुख्यतः अशा भागामध्ये चालू आहे जिथे औद्योगिकदृष्ट्या जे भाग मागास राहिलेले आहेत. पण म्हणून म्हटलं ना की अशा प्रकारची औषधाची कडू गोळी कोणी द्यायची? राज ठाकरेंचं एक वाईट सवय म्हणा किंवा ते राजकारणात असूनही ते राजकारणी नसल्यासारखे बोलतात आणि त्यामुळे कुठली गोष्ट बोलल्याने आपला राजकीय फायदा होईल, कुठली गोष्ट बोलल्याने आपला तोटा होईल हे त्यांना कळत नाही. आणि त्यामुळे त्यांनी जर हीच गोष्ट अशा रीतीने सांगितली असती की आरक्षण आहे ते राहू द्या, आरक्षणात बदल करायची काही गरज नाहीये, पण आरक्षणाच्या मागे लाखो तरुणांनी राज्यातल्या लागायची गरज आहे का? त्याच्याऐवजी जर खाजगी क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली मिळेल त्या पगारात, तर तेवढ्या परप्रांतीयांनी येऊन ते रोजगार करण्यापेक्षा ते तुम्ही घेऊ शकता आणि मग ती नोकरी करता करता, ते काम करता करता तुम्ही आणखीन चांगली संधी शोधू शकता. पण असं बोलणं कदाचित फडणवीसांना जमू शकतं, राज ठाकरेंना ते जमू शकत नाही. राज ठाकरे एक घाव दोन तुकडे अशा पद्धतीने बोलतात, पण असं बोलल्यामुळे लोकांचा जो रोष पत्करावा लागतो, माध्यमांचा रोष पत्करावा लागतो, मग प्रकाश आंबेडकर काय टाडा लावा, पोटा लावा, रासुका लावा वगैरे अशा प्रकारच्या मागण्या करतात. पण याच्या मागचं राजकारण सोडल्यास राज ठाकरेंच्या मुद्द्याचा विचार करायची गरज आहे आणि मोदी सरकारने विचार करायची गरज आहे. जी गोष्ट बांगलादेशमध्ये झाली आहे, बांगलादेशमध्ये भारताहून वाईट परिस्थिती आहे, म्हणजे भारताहून कमी रोजगार बांगलादेशच्या सरकारी व्यवस्थेमध्ये. पूर्वी कुठे व्हायचं, शिक्षण क्षेत्रात शिक्षक म्हणून सगळ्यात जास्त नोकऱ्या उपलब्ध असायच्या, सरकारी नोकऱ्या. आता कोणाला सरकारी शाळांमध्ये घालायचंच नाहीये, सगळ्यांना खाजगी शाळांमध्ये घालायचंय. लोकांचं स्थलांतर ग्रामीण भागातून शहरी भागात होतंय. शहरी भागात फक्त महापालिकेच्या उर्दू शाळा जास्त चालतायत, हिंदी भाषिक शाळा चालतायत, महापालिकेच्या मराठी शाळांमध्ये कोणाला घालायचंय? आणि असं असताना शिक्षकांच्या नोकऱ्या तरी कशा मिळणार? म्हणून म्हटलं, जर सरकारी नोकऱ्याच दर वर्षाला अत्यल्प तयार होत असतील आणि त्याच्या मागे लाखो लोक लागत असतील आणि मग एखादी परीक्षेचे पेपर फुटल्याच्या बातम्या येतात, तेव्हा जी गोष्ट बांगलादेशमध्ये घडली ती आपल्या इथे व्हायला वेळ लागणार नाही. आणि त्यामुळे राज ठाकरेंचं मनावर घ्यायचं नाही की नाही हे सरकारने विचार करावा, पण बांगलादेशसारखी परिस्थिती आपल्याकडे उद्भवून द्यायची नसेल तर हे जे सरकारी नोकऱ्यांचं गारूड, खास करून सनदी अधिकारी सेवांचं जे गारूड तयार झालेलं आहे ते कुठेतरी तोडण्याची नितांत आवश्यकता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.